नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म. खूप जणांचा तक्रारी आहेत की त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर या रिजेक्ट होण्याची कारणे काय आहेत याच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती सखोलपणे बघणार आहोत. तसेच आता नवीन फॉर्म भरण्यासाठी व ती माहिती दुरुस्त करण्यासाठी आपल्याला कोणते पाऊल उचलायला पाहिजे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने अंमलात आणली होती, ज्यामध्ये महिलांना आर्थिक मदत दर मासिक ही पंधराशे रुपये देण्याची सरकारने सांगितली होती. खूप महिलांनी फॉर्म भरला होता, त्यामुळे महिलांना पंधराशे रुपये हे महिन्याला मिळणार होते. पण काहीतरी फॉर्म भरण्यामध्ये चुकी किंवा काहीतरी चुकी त्रुटी झाल्यामुळे त्यांचा अर्ज हा रिजेक्ट झालेला आहे. तर त्याच पद्धत त्याचविषयी आजच्यामध्ये आपण माहिती बघणार आहोत की याची प्रमुख कारणे काय आहेत. पहिलं कारण आहे नावामध्ये तफावत. म्हणजे काय, तर अर्जदाराने नोंदवलेले नाव आणि आधार कार्डवरील नावामध्ये काहीतरी वेगळे असणे म्हणून हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला जे आपल्याला आधार कार्डवर जे नाव आहे स्पेलिंग मिस्टेक न करता ते ओरिजिनल फॉर्ममध्ये तसेच भरणे हे गरजेचे आहे. तसेच वयाची मर्यादा जर बघितली तर लाडकी बहीण योजनेसाठीची वयाची मर्यादा आहे ही एकवीस ते पासष्ट वर्षांच्या आत असलेल्या महिलांचा फॉर्म रिजेक्ट होतो. योजनेचा लाभ फक्त वयोगटातील महिलांनाच हा भेटणार आहे. तसेच पत्त्याचा तफावतामध्ये आपल्या आधार कार्डवर पत्ता व ओरिजिनल पत आपण फॉर्ममध्ये पत्ता टाकला दुसरा असला तर त्या त्यामुळे सुद्धा आपला अर्ज हा रिजेक्ट झालेला आपल्याला तक्रारी आलेल्या आहेत. तसेच प्रमाणपत्रांचा अभावामध्ये आपण शाळा सोडल्याचा दाखला, महिलांचे प्रमाणपत्र, रेशन कार्ड, मतदान कार्ड यापैकी एकही कागदपत्र न जोडलेल्यासुद्धा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तसंच माहितीमध्ये काहीतरी तफावत झालेली आहे. तसेच उत्पन्नाचं प्रमाणपत्र बघितलं तर उत्पन्नाच्या प्रमाणपत्रांचा का टाईम कमी झाल्यामुळे किंवा एखाद्या वर्षाचे मागं पुढं झाल्यामुळे उत्पन्नाचं मागे पुढे झाल्यामुळे सुद्धा फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत. बँकेचा तपशील आपण नीट भरलेला नाही त्यामुळे सुद्धा फॉर्म हे झालेले आहेत किंवा खूप महिलांनी हमीपत्र फॉर्ममध्ये जोडलेलंच नाही त्यामुळे सुद्धा याचा हा फॉर्म रिजेक्ट झालेला आपल्याला दिसून येत आहे. तसेच जर एखाद्या अर्जदाराकडे चारचाकी वाहन नसेल, ट्रॅक्टर सोडून चारचाकी वाहन नसल्यास त्यांचासुद्धा फॉर्म हा रिजेक्ट करण्यात येत आहे. तसेच कुटुंबातील सदस्य एखाद्या कॉर्पोरेशन बोर्ड अथवा उपक्रमाचे अध्यक्ष असतील तरीसुद्धा फॉर्म रिजेक्ट हा केला जात आहे. तसेच अविवाहित महिलांची योजनेचा लाभ घेतल्यास फॉर्म रिजेक्ट होतो आहे. तसेच अर्ज कसा भरावा यामध्ये बघितले तर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्याची पद्धत ही खालीलप्रमाणे आहे, ज्यामध्ये अर्जदाराचा तपशीलमध्ये संपूर्ण माहिती आधारप्रमाणे भरावी. नाव, जन्मतारीख, वय, इतर माहिती अचूक पद्धतीने भरावी. अर्जदाराचा पत्ता हा आधार कार्डप्रमाणेच त्या फॉर्ममध्ये भरावा. तसेच इतर माहिती, बँक खात्याचे तपशील व इतर माहितीसुद्धा आधार कार्ड आणि बँक खात्याच्या तपशिलानुसारच अचूकपणे भरावी, ज्यामुळे आपल्याला लाभापासून वंचित राहता येणार नाही.
तसेच या खूप जणांचा प्रश्न होता की अर्जाची स्थिती कशी तपासावी. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आपण ऑनलाईन अर्ज सादर केला असेल तर अर्जाची स्थिती आपण खालीलप्रमाणे तपासू शकता, ज्यामध्ये पेंडिंग असे कधी आले असेल तर पेंडिंग टू सबमिटेड असे दिसेल. तसेच अप्रूव्ड मंजूर अप्रूव्डमध्ये अर्ज मंजूर झाला असेल तर अप्रूव्ड असे दिसेल किंवा अर्ज पडताळणीमध्ये असेल तर इन रिव्ह्यू आणि रिजेक्ट झाला असेल तर डिसअप्रूव्ड असे दिसेल. आपण लॉग इन करून इत्यादी माहिती आपण आपण बघू शकतो. खूप महिलांना प्रश्न होता की आपला फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर आपल्याला आता योजनेचा लाभापासून वंचित राहावं लागेल, यामुळे आपल्याला योजनेचा लाभ भेटणार नाही व आर्थिक मदतसुद्धा भेटणार नाही. तर तसे नाही आहे. जर आपला फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर आपण अर्जामध्ये काय करावे याची माहिती आपण पुढील प्रमाणे बघूया. जर तुमचा अर्ज तालुकास्तरीय समितीमार्फत रिजेक्ट झाला असेल तर आणि तुम्हाला डिसअप्रूव्ड असेल असं दिसत असेल तर लॉग इन केल्यानंतर असं दिसत असेल तर चिंता करण्याची गरज नाही. अर्ज परत सबमिट करण्यासाठी तुम्ही खालील दिलेल्या त्रुटी काळजीपूर्वक पूर्ण करून अर्ज परत सबमिट करू शकता. अर्जाच्या स्थितीवर "This survey rejected, you can update detail and reapply" असे दिसेल. त्यावर क्लिक करून आपण पुन्हा अचूक माहिती भरून अर्ज सबमिट करून आपला अर्ज पाठवू शकतो आणि योजनेचा लाभ घेऊ शकतो. तसेच त्रुटीपासून अर्ज सबमिट करण्यासाठी आपण व्ह्यू रिझन यावर क्लिक करून त्रुटी तपासा आणि करेक्ट डिसेल डिटेल्स करून आपण माहिती भरून आपण अर्ज पुन्हा पुन्हा सबमिट करून योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर आपल्याला मी ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपले काही प्रश्न यावर असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, आम्ही या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तसेच आपल्या आपल्याला शेतीविषयक, योजनांविषयक व अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.